All right. मला या कार्यक्रमाची व्यापकता जर का अंदाज आला असता तर मी जास्त तयारी केली असती, पण आता जे आहे ते आहे. सो कविता वगैरे केली नाही. जसं भारतीय संस्कृतीचा विचार करता ते रामायणाशिवाय पूर्ण होत नाही, तसं आपल्या हिंदी सिनेमाचा विचार केला तर ते शोलेशिवाय पूर्ण होत नाही. तर इथे गीत रामायणाचे किती जण चाहते आहेत? भक्त? अरे वा, बरंच. तर गीत रामायणाच्या आधारावर मी काही गीत शोले लिहिलेले आहेत, लिहायचा प्रयत्न केला. त्यातली काही गाणी मी ऐकवतो. ऐकवतो म्हणजे मला गाण्यातलं छदाम कळत नाही, मी गद्य रूपात त्या चालीत म्हणायचा प्रयत्न करतो. मीटर बीटरमध्ये बसेल न बसेल मला काही कल्पना नाही, फक्त प्रयत्न केला आहे. तर स्वयश्री शोले फॅन्स ऐकती, कौस्तुभ सोमण गीत शोले गाती. आगगाडी स्टेशनवर पोचते, त्यातून एक इन्स्पेक्टर उतरतो. त्याला घ्यायला ठाकूर बलदेव सिंगच्या घरचा नोकर रामलाल आलेला असतो. रामलाल इन्स्पेक्टरला घेऊन ठाकूरकडे पोचतो. इन्स्पेक्टर ठाकूरला विचारतो, आज आमच्याकडे काय काम काढलं? त्यावर ठाकूर उत्तरतो, ज्येष्ठ तुझे कैदी मला देई जेलरा, आणतील शरण फक्त तेची गब्बरा. ज्येष्ठ तुझे कैदी मला देई जेलरा, आठवते अजून कथा मालगाडीतील व्यथा, आठवते अजून कथा मालगाडीतील व्यथा, डाकूंना पळविणारे तेची उभयता. ज्येष्ठ तुझे कैदी मला देई जेलरा, अग्निरथी सुरू युद्ध. इथे कवी आगगाडीला अग्निरथ म्हणतो बरं. अग्निरथी सुरू युद्ध मी जखमी बेशुद्ध, अग्निरथी सुरू युद्ध मी जखमी बेशुद्ध, तरी नाही ते फरार संधी त्यागता. ज्येष्ठ तुझे कैदी मला. त्यावर इन्स्पेक्टर काय म्हणतो, खोटा सिक्का तो दोनों तरफ से खोटा होता है. आणि ठाकूर म्हणतो, शायद यही फरक है. असली जरी नाणी खोटी जयवीरूची हृदय मोठी, असली जरी राणी खोटी जयवीरूची हृदय मोठी, नाणी मानवातील तो फरक साधता. ज्येष्ठ तुझे. ठाकूरच्या आमंत्रणाचा स्वीकार करून दोघेही जय आणि वीरू रामगड गावी पोचले. स्टेशनच्या बाहेरच त्यांची बसंती टांगेवाली आणि तिच्या धन्नो या घोडीशी भेट झाली. बसंतीने आपल्या टांग्यामध्ये दोघांना बसवून रामगडच्या दिशेने टांगा हाकायला सुरुवात केली आणि म्हणाली, नकोस धन्नो परत फिरू ग, नकोस धन्नो राग धरू, जयवीरूला त्रस्त करूनी रामगड गावी पोस्त करू. जय धन्नो जय अश्वरथी जय जय राम गडवासी, जय धन्नो भाडे ऐकून घ्या कृपया, रामगडाचा 1.5 रुपया. भाडे ऐकून घ्या कृपया, रामगडाचा 1.5 रुपया. रुपये बेलापूरचे 2, शंका निरसन रास्त करू. जय धन्नो जय अश्वरथी, जय जय राम गडवासी. त्यावरती काय म्हणते, बेलापूर जाने, अगर बेलापूर जाना है तो पहले बेलापूर जाना पड़ेगा, उसके बाद रामगढ़. लेकिन एक बार रामगढ़ पहुंच गए तो समझो रामगढ़ पहुंच गए. रामगड गावी माझे घर, म्हणून तिकडचा माफक दर. रामगड गावी माझे घर, म्हणून तिकडचा माफक दर. इच्छित स्थळ तुमचे बोला, प्रवास तिथला चालू करू. देखने वाली बात तो यह है कि अगर धन्नो घोड़ी होके टांगा खींच सकती है तो बसंती टांगा लड़की होके टांगा क्यों नहीं चला सकती. धन्नो घोडी नव्हे घोडा, तरी ओढिते हा गाडा. धन्नो घोडी नव्हे घोडा, तरी ओढिते हा गाडा. जणू प्रेरणा देई मजला, परिस्थितीवर मात करू. जय धन्नो जय अश्वरथी. कंटाळून जय देव पुसे, नाव बसंती काय तुझे. कंटाळून जय देव पुसे, नाव बसंती काय तुझे. कर दुर्लक्षित सवाल त्याचा, बसंती सवदला वीरू. जय धन्नो जय अश्वरथी. बसंतीवरी जडले प्रेम, वीरूचा नसे काही नेम. जहां लडकी देखी वहां लाईन लगाना चालू. बसंतीवरी जडले प्रेम, वीरूचा नसे काही नेम. दिसता लोभस कन्या त्याचे, रांग लावणे होई सुरू. जय धन्नो जय अश्वरथी, जय जय राम गडवासी. जयवीरू आता गावात सुखाने नांदू लागले. एक दिवस अचानक गावात गब्बरचे डाकू आले, पण जयवीरूंनी त्यांना पळवून लावलं. नाक मुठीत धरून कालिया गब्बरकडे परत गेला. गब्बर सिंगसाठी हा लाजीरवाणा प्रसंग होता. त्यांनी खड्या बोलात कालियाला सुनावलं, कालिया हे वर्तन असले, गब्बरास ते मुळी न शोभले. लाजीरवाणा आहे हा क्षण. वो दोनों और तुम तीन फिर भी भाग आए सुअर के बच्चों. लाजीरवाणा आहे हा क्षण, ते दोघे अन तुम्ही तीन जण. पळून आला तुम्ही तरी पण, काय तुम्ही डुकरांची पिल्ले. गब्बरास ते मुळी न शोभले.
यहाँ से 50-50 कोस दूर, 50 कोसावरती जाता, मूल न झोपे काही करता, गब्बर येईल म्हणते माता, घाबरून मूल लगेच झोपले, गब्बरास मज मुळी न शोभले, दाम किती तो माझ्यावरती. अरे ओ सांबा, कितना इनाम रखे रे सरकार हम पर. दाम किती तो माझ्यावरती, बोले सांबा पुसल्यावरती, अर्ध लक्ष ती रक्कम पुरती. 50,000ला इथे कवी अर्ध लक्ष म्हणतो. अर्ध लक्ष ती रक्कम पुरती, नाव माझे तू धुळीस मिळविले, गब्बरास मज मुळी न शोभले. मैंने आपका नमक खाया है सरदार, प्राशन करता माझ्या लवणा. इथे कवी मिठाला लवण म्हणतो. प्राशन करता माझ्या लवणा, आता गोळी नको वल्गना. जो डर गया समझो मर गया. घाबरला तो तयार मरणा, होळीचे ते दिनांक कुठले, गब्बरास मज मुळी न शोभले. गावात वीरू आणि बसंतीचं प्रेमप्रकरण सुरू झालं. वीरूनी जयला विनवणी करून बसंतीच्या मावशीकडे त्याचं स्थळ घेऊन पाठवलं. जय मावशीकडे गेला आणि त्यांनी वीरूची बाजू मांडायला सुरुवात केली. दैवजात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती वीरुमित्र माझा, दोष नाही त्याचा. जरी नोकरी ना त्यासी, नव्हे तो बेकार, अर्थार्जनासाठी केवळ खेळे तो जुगार. त्यात जिंकला की भागे खर्च आठवड्याचा, पराधीन आहे जगती वीरुमित्र माझा, दोष नाही त्याचा. हाय हाय, तो क्या जुगारी है? नको संबोधूस त्यासी लगेच तू जुगारी. जुगार तो खेळे केवळ मद्यप्राशनोत्तरी. शुद्ध हरपल्यावर सुटसे तोल हा मनाचा. पराधीन आहे जगती बाई बाटलीतून सुटला कोण प्राणी जात. बाई बाटलीतून सुटला कोण प्राणी जात. व्यसनमुक्त जगला का ग कोणी जीवनात. लग्न झाल्यावर थांबेल मार्ग तो अड्ड्याचा. पराधीन आहे जगती वीरुमित्र माझा, दोष नाही त्याचा. आता घराणे वीरूचे विचारणे ही व्यर्थ. करुनी स्तुती मित्राची ग झालो मी कृतार्थ. अब क्या करूं मैं मौसी, मेरा तो दिल ही ऐसा. पराधीन आहे जगती वीरुमित्र माझा, दोष नाही त्याचा. पण जयने एवढी कळकळीने वीरूची बाजू मांडूनही मावशीने काही विवाहाला संमती दिली नाही. त्यामुळे वीरू चिडला आणि गावातल्या उंच टाकीवर उभं राहून म्हणायला लागला, मावशी न तू वैरिणी, मावशी न तू वैरिणी, मावशी न तू वैरिणी, मावशी न तू वैरिणी, बसंतीची तू जरी मावशी नव्हेस तिची माय, मजपासून सोडण्याचा हक्क तुला तो काय. आत्महत्या मी करीन मुढे, आत्महत्या मी करीन मुढे, केवळ या कारणी, मावशी न तू वैरिणी, मावशी न तू वैरिणी. त्याच्यावर वीरू म्हणतो, सुन लो गाव वालो, जहाँ पे कोई प्रेमी जान देता है वहां पे भयंकर किस्म की मुसीबतें आती है. मी मेल्यावर गावावर या ओढवेल तो काळ, भूकंप ज्वालामुखी पूर आणि पडेल की दुष्काळ. तुझ्याच माथी पाप मावशी, तुझ्याच माथी पाप मावशी, सत्य माझी वाणी, मावशी न तू वैरिणी, मावशी न तू वैरिणी.
आणि नंतर तो म्हणतो, "When I dead, police coming, police coming, Budhya going jail, Budhya चक्की पीसिंग पीसिंग पीसिंग. टाकीवर मी उभा राहून उडी मारतो आज, तुरुंगात मग जाशील मुढे, वाटेल तुझ लालास. दे संमती विवाहासया, करतो तुझ विनवणी, मावशीन तू वैरिणी." मावशीने आता लग्नाला परवानगी दिली आहे. गावात आनंदाचे सणासुदीचे दिवस आलेत. होळीच्या दिवशी गावात नाचगाणी चालू असतानाच गब्बर सिंगनी गावावर हल्ला केला. घनघोर लढाई झाली. एक वेळ अशी आली की ठाकूर समोर पडलेली बंदूक ठाकूर वीरूला देऊ शकला असता, पण त्याने दिली नाही. वीरू चिडला. लढाईनंतर त्याने ठाकूरला जाब विचारला. त्यावर ठाकूर म्हणाला, हस्तरहित हा ठाकूर झाला गब्बरची विकृती, सूड घ्या त्याचा माझ्यावती, सूड घ्या त्याचा माझ्यावती. कसल्या करती चोऱ्या माऱ्या पळणे तुरुंगातून, त्याने केले हात वेगळे माझे धडापासून. तेव्हापासून सदैव आहे, तेव्हापासून सदैव आहे शाल खांद्यावरती, सूड घ्या त्याचा माझी चाल गणली, सूड घ्या त्याचा माझ्यावती. पाठलाग मी करीत गेलो त्याचा डोंगरातून. ये हात नहीं, फांसी का फंदा है गब्बर. पाठलाग मी करीत त्याचा गेलो डोंगरातून, हात नसे गळफास असे म्हणे कंठ दाबून. तेव्हाच टाकल्या पोलिसांच्या बेड्या त्याच्या हाती, सूड घ्या त्याचा माझ्यावती, सूड घ्या त्याचा माझ्यावती. सहजी केले तुरुंगातून त्याने पलायन, आप्तजनासी माझ्या त्याने दिले स्वर्गी धाडून. बिभत्स त्याचा गुन्हा असे अन अक्षम्य ही कृती, सूड घ्या त्याचा माझ्यावती, सूड घ्या त्याचा माझ्यावती. शेवटचं, ठाकूरची शोकांतिका ऐकून जय वीरूनी गब्बरला जेरीस आणायचं अशी प्रतिज्ञा केली. त्यांच्यात आणि गब्बरमध्ये मोठं युद्ध झालं. युद्धात जयदेवला वीरगती प्राप्त झाली. वीरू संतापला आणि चुन चुन के त्यांनी ठाकूरच्या गुंडांना मारलं, गब्बरच्या गुंडांना मारलं आणि गब्बरला ठाकूरच्या हवाले केलं. मला चाल आठवत नाही. चैत्र मासाचं हे काय,
चैत्र मास त्यात युद्ध.
मैत्र खास करून युद्ध लाभली गती, हस्तमुक्त तरीही ठाकूर शूर तो किती.
दोन चरणी खिळे ठोकुनी साप ठेचला, गब्बर मारला ग सखी गब्बर मारला, गब्बर मारला ग सखी गब्बर मारला. त्याच्या पुढच्याही कदाचित चाल काय?
दा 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 दा.
काडतुसे सरली आता बंदूक ठेंगणी, घेऊन या गावातून यायचे कुणी, उडविले नाणे आणि छापा पडला, गब्बर मारला ग सखी गब्बर मारला. जयदेव जखमी जणू मिटली लोचने, रडून जाय वीरू स्वतः मित्र दर्शने, ओघळले आसू सुडे कंठ दाटला, गब्बर मारला ग सखी गब्बर मारला. ठार केले एक एक गुंड निवडुनी, गब्बर दे मात्र मला कानी विनवणी, मित्रांनी दिलेला शब्द आठवला, गब्बर मारला ग सखी गब्बर मारला. Thank you, that's it. Thank you so much. खूपच चांगला प्रतिसाद मिळाला. मला खात्री नव्हती हे सगळं कुठे चाललंय. मी आज पहिल्यांदाच आहे परफॉर्म केलंय आणि खरं तर गीत रामायण, राम हा सध्या इतका सेन्सिटिव्ह सब्जेक्ट आहे की मला आता मी कोणाच्या भावना दुखावतोय अशी भीती वाटत होती, त्यामुळे ऑलमोस्ट मी करणार नव्हतो. पण मी भाग्यवंत आहे की मी अशा भागात राहतो की जिथले लोक भावना, भक्ती आणि मनोरंजन याची गफलत करत नाहीत. So thank you, thank you very much. I really really appreciate this. Thank you.